श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज व थोर संत समर्थ रामदास स्वामी यांचा सहवास लाभलेला सातारा जिल्ह्यातील एक पावन किल्ला म्हणजेच दुर्ग सज्जनगड. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया कसा आहे हा पवित्र सज्जनगड.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मंडळी, आजच्या भटकंतीमध्ये आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे सज्जनगड, ज्याला परळीचा किल्ला असंही म्हणतात. हा किल्ला साधारण 15 ते 16 किलोमीटर सातारा शहरापासून दूर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कसा आहे हा सज्जनगड.
सह्याद्रीतील शंभू महादेवाच्या उपरांगेत स्थापित आहे दुर्ग सज्जनगड.
मित्रांनो, सज्जनगडाच्या पार्किंगच्या थोडंसं मी अलीकडे थांबलो आहे, कारण वर जागा नाही आहे पार्किंगला. तर बऱ्याचशा लोकांनी इथे रोडवरच गाड्या लावल्यात. तर मला वाटतं की अजून 10 मिनटं मला चालत जावं लागेल. तर तिथून पुढे मग आपल्याला ॲक्च्युअल सज्जनगडाचा जो ट्रेक आहे, ज्या पायऱ्या आहेत त्या आपल्याला लागतील तिथे. बघा, वर जागा नाही आहे, तर आता मी चालत चाललो आहे. बरेच लोक ज्यांनी सकाळी येऊन वर गाड्या लावल्या होत्या ते लोक आता खाली जात आहेत, पण आपल्याला आता आपण थोडंसं उशिरा आलो, त्यामुळे आपल्याला इथेच गाडी लावावी लागते.
आज रविवार असल्यामुळे सज्जनगडावर पर्यटकांची फार गर्दी होती.
मित्रांनो, आपण नेमकं दुपारी पोहोचलो आहे, तर सकाळपासून भरपूर पर्यटक आले तिकडे बाहेरगाववरनं. तर इथे जाम झाला आहे थोडासा, ट्रॅफिक जाम. इथे ॲक्च्युली मेन पार्किंग आहे, पण आपण बरंचसं खाली गाडी लावून इथे आलो आहे.
पार्किंगपासून थोडं पुढं आल्यावर किल्ल्याकडे जाणारी वाट धरली. गडाच्या वाटेवर आपल्याला समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापित केलेल्या 11 मारुतींच्या प्रतिकृती पाहायला मिळतात. सर्व मारुतीरायांच्या प्रतिकृतीचे दर्शन घेत मी पुढे गडाकडे निघालो. पुढे काही वेळातच मला ताक पिण्याची इच्छा झाली.
मंडळी, इथे काकांकडे जर आता ताक घेतोय.
मसाला पाहिजे?
हो, मसाला ताक द्या काका.
काका, तुम्ही दररोज असता इकडे?
रोज.
बर, गर्दी कधी असते जनरली? शनिवार रविवार जास्त गर्दी?
शनिवार रविवार जास्त.
अच्छा.
खूप गर्दी असते शनिवार रविवार.
कितीला एक मसाला ताक?
फक्त 20 रुपये.
काकाने मस्त थंडगार ताकाचा ग्लास माझ्या हातात दिला. पुढे आल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार पाहायला मिळाले. राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर साधारण 1.5 महिना वास्तव्यास होते अशी माहिती उपलब्ध आहे. आणि पुढे काही अंतरावर श्री समर्थ महाद्वार लागले. 2 एप्रिल 1673 साली छत्रपती शिवरायांनी बिजापूरकरांच्या ताब्यातून हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. श्री समर्थ महाद्वारातून आत येताच सज्जनगडचा हा पूर्ण नकाशा इथे लावलेला आपल्याला दिसतो. या महाद्वारातून पुढे आल्यावर डाव्या बाजूला अंगलाई देवी मंदिराकडे जाणारा बोर्ड दिसला व ठरवलं देवीचे आधी दर्शन घेऊया. श्री समर्थांना अंगापूर गावच्या एका डोहामध्ये ही मूर्ती मिळाल्यामुळे समर्थांनी या देवीचे नाव अंगलाई देवी असे ठेवले अशी माहिती उपलब्ध आहे. अंगलाई देवीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर समोरच्या बाजूला आपल्याला सातारा शहरातील अजिंक्यतारा किल्ला स्पष्ट दिसतो. देवीचे दर्शन घेऊन पुढे किल्ल्याच्या मुख्य ठिकाणी जाण्यासाठी निघालो. 1676 मध्ये छत्रपती शिवरायांच्या विनंतीवरून श्री समर्थ रामदास स्वामी इथे वास्तव्यास आले. त्यानंतर छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रातील संत मंडळींना आमंत्रण देऊन येथे मोठा समारंभ केला व या समारंभात समर्थांनी या गडाला नाव दिले सज्जनगड. पुढे आल्यावर उजव्या हाताला दिसले हे भक्तनिवास. या ठिकाणी सर्व भक्तांसाठी विनामूल्य राहण्याची सोय गडातर्फे केली जाते. इथे शेजारीच असलेल्या श्री समर्थांच्या मूर्तीचे दर्शन घडले. व त्यानंतर पेठेतील मारुती मंदिराच्या दर्शनाचा लाभ घेतला. मारुती मंदिर पाहून झाल्यावर श्री समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिराकडे निघालो.
पुढे आल्यावर श्री समर्थ रामदास स्वामींचे सेजघर आपल्याला पाहायला मिळते, जिथे समर्थांच्या वापरातील सर्व वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. या शेजघराच्या बाजूला आहे प्रभू श्रीराम मंदिर व त्या मंदिराखाली आहे समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिर. श्रीराम मंदिर व समाधी मंदिर येथे चित्रीकरणास बंदी असल्यामुळे आतमधले चित्रीकरण घेता नाही आले. या मंदिराशेजारीच आहे हे महाप्रसाद गृह. गडावरच्या काही भागात पूजा साहित्य व पुस्तकाची दुकाने उपलब्ध आहेत. हे सर्व पाहून झाल्यावर श्री समर्थ स्थापित धाब्याच्या मारुतीचे दर्शन घेण्यासाठी मी पुढे निघालो. या मंदिराकडे जाताना आपल्याला उरमोडी धरणाचे विस्तारलेले पात्र पाहायला मिळते. या धरणाचे विस्तारलेले पात्र पाहत पाहत आपण मारुती मंदिराकडे जाऊ शकतो. हे मारुती मंदिर गडाच्या शेवटच्या भागामध्ये आहे. धाब्याच्या मारुतीचे दर्शन घेऊन मी परतीच्या मार्गाला लागलो.
मित्रांनो, सज्जनगडचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.